काय पोशां हो, बेस ना, सगळी मजेत ना? काय सगळे काय चाललाय मित्रांनो? आता सध्या तुम्हाला दाखवतो मी इकडं आमचे सध्या <laughs> पाणी आलाय. आमचा एक माझा भाऊच आहे, त्याला ओळखत तुम्ही, ललित भोये त्याचं नाव आहे, गोरठणचाच. तर आलाय तर त्याला काय सकाळपासून सांगतो, काही अभ्यास बिभ्यास कर काय काही, त्याचा निसता तो Free Fire का काय खेळत ह्या पहा. काय रे ह्याला सांगतो?
Free Fire.
Free Fire मला फ्री पण नाही सांगताय. Free Fire, PUBG बिबजी. आता ही पोशा सगळी यांना सवय लागली. हा, त्याची ह्याची सवय लागली तर चालेल. हा, तिथे याची फ्री फायरची सवय लागली आहे. आता काय सांगू, आता हो व्हिडिओ मी आईसला पण पाठवन असा. आपण काय सांगतो सांग, आता जिकडे तिकडे ही पोशाना खरी सांगतो फार आता PUBG नुसती खेळायला लागलीत ना. आता कसा दिस त्याला विचारला काय कशा रे खेळतोस, तर कशा खेळतो, रिचार्ज नाही संप सांग मला. मग काय सांगा, रिचार्ज नाही संप, फुकटचा सांग रिचार्ज कशाला सांग ठेवायचा, सांग घालून टाकायचा. अरे पण मग रोज रोज नाही ना खेळायची.
अरे पण अभ्यास पण करत ना, 2 तासच खेळतो.
2 तास फसवतो वास.
नाही, 2 तास खेळतो.
2 तास ही अशी आपली विचारला ना कशीच सांगत आहेत काय 2 तास खेळतो ते खेळतो. आता खरी सांगतो, तुम्ही तुमची घरची अशी पोशावा ना जरा लक्ष ठेवा, नाही तर मग हे ना होत्या ती सांग चक्रम होत्या अशी हे खेळता खेळता अशीच बोटा सांग अशी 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 सांग करत नाही तर काय. आम्ही व्हिडिओ एक पाहिला होता, ते दवाखान्याला आता एक पोचेल कोणता होता ते व्हायरल व्हिडिओ झाला होता ना. मग अशी PUBG खेळत खेळायची नाही जास्ती. हा हो, लक्ष ठेव जरा. काय मग दादाच आता ऐक जरा, दादाच नाही ऐकस कोणाच ऐकशी. माझी ही सगळी मित्रमंडळी सगळी यूट्यूबची ती सगळी यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक सगळी ऐकत आहेत, तू नाही माझा ऐकत. हा पहा आता उगाच राहिलाय का नाही. आता व्हिडिओ होता ना तर जाम ते मी चांगला पोसाडतो, पण काय करू तिकडं काही सांगला काय आई पण तिकडं आमची आई सांगते ना पाहणे आले सांग पाहणे, तर मग काही नाही सांगायचं आता, जाऊन ते पाहणे आलाय तर सांग अशी राहते आता. पण तसा नाही, तसा आमचा ललित जास्ती वेळ नाही खेळत, थोडाच वेळ खेळतो. म्हणजे त्याला थोडीशी आवड आहे, पण जास्ती त्याच्यात लत नाही लागली पाहिजे जास्ती, नाही तर त्या ओव्हर होतं पक्का झाला काय मग ते रोज खेळायच पाहवतं. रिचार्ज नाही संपला तर जाऊ दे, मरून देस उडत तिकडं. एक तर रिचार्ज संपला तर चालेल, पण आपलं आयुष्य नाही संपला पाहिजे, कारण की याच्यामुळं फार लोकांची जिंदगी खराब झाली. आता ते सांगतो रमी सर्कल सांगा, परत ह्या PUBG सांगा, याच्यामध्ये पोशाख फार बुडून गेली. काय सांगायचं आता त्यांना, काय सांगला काय राग येतो सांगस. हां, त्याच्यामुळं मी तर काय सांगत पण नाही, काही नाही. आणि माझा तर बेस आहे बाबा, मी व्हिडिओ बिडिओ बनवतो, दुसरा आपला काही काम नाही. अरे जरा एक शब्द तरी इकडं आहे काय, जरा इकडं पाय जरा, काही सांगू ते लक्ष दे जरा, काही ते जरा राहून देस, राहून देस, खेळ खेळ खेळ. नाही तर आता असं आहे तर नाही तर आता काय आता. पण मग एक एक त्यांची कीव पण येते. आताची पोशे आहेत ना, अजून त्याला फार दिवस जगायचं. आपलं काय होऊन गेलं थोडं झालं त्यांना अजून कसं आहे अजून, त्याच्यामुळं तर खेळून देस. काही सांगला तर लगेच मग त्यांना टेन्शन येतं. तुला टेन्शन नाही ना येत? बिंदास राहायचा, बिंदास खायचा प्यायचा, मजा करायची, गेम पण खेळायची आणि अभ्यास पण करायचा, शाळा पण शिकायची. हो काय?
फ्रीमध्ये राहायचं.
फ्रीमध्ये हे बाय सांगा, फ्रीमध्ये राहायचं, एकदम फ्रीमध्ये राहायचं.
सायन्सला आहो तरी फ्रीमध्ये.
हा बाय, सायन्सला आहे तरी फ्रीमध्ये. सांग, मी पण सांगतो, मी पण तसा फ्रीमध्येच राहतो. माझा तर काय दुसरा काही काम नाही राहत, व्हिडिओ एडिटिंग, व्हिडिओचाच माझा काम राहतं, असं राहतं. त्याच्यामुळं तुम्ही पण जर ना जास्ती गेम नाही खेळायची, खेळायची जरा कसा नब्बर जर जर ज्या जोडांक थोडा वेळ एक तास अशी खेळायची, मग बाकीचा ठेवून द्यायचा. मग बाकीचं आपली कामं आहे, घरची कामं करायची. तर कसा मेंदूला पण थोडासा आराम भेटला पाहिजे ना, बरोबर का नाही? आता मी पण हे व्हिडिओ बिडिओ बनवत होतो, हे काय करसाल आता, तो वेळ काढायला लागतो का नाही? मग चला मग ठेवा तू मग.